हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, छान असं सूर्य पण उगवलेला आहे बघा इकडं. आणि हे बघा कसं धुकं धुकं दिसते. कालचे जे कपडे होते ते ना मी आता सुकायला घातलेले तिकडे येऊन, आणखीन देवपूजा वगैरे केलेली नाहीये. तर आज आहे शुक्रवार, माझा उपवास. तर चला आधी आहे ना देवपूजा करून घेते आणि मग बाकीची कामं. देवपूजा पण करून झाली. देवपूजा करताना काही व्हिडिओ शूट केला नव्हता मी. सगळं झाल्यानंतर म्हटलं तुम्हाला दाखवावं. छान अशी छोटीशी रांगोळी पण काढली इथं. तर दूध आणायला सांगितलं होतं मी आता इशूला सोडून येताना फौजींना. तर हे शेंगदाणे आणलेले, थोडंफार सामान पण सांगितलं होतं काय काय. याच्यात पनीर आहे, दही आणि ब्रेड आणलेले आहेत. तर सँडविच करायचे त्यांच्यासाठी. माझा तर उपवास आहे, माझ्यासाठी मी साबुदाणा इकडेच्या साईडला भिजू घातलेले आहे, म्हणलं मुलं पण खातील. तर आता पहिल्यांदा आहे ना दूध गरम करायला ठेवते. तर इथे दूध ठेवलेलं आहे मी उकळायला आणि कालचं जे दुधाचं पातेलं होतं त्यातच माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे मस्त गुळाचा. तर नंतर फौजींसाठी मी पावडर बनवते. आज काय सगळे ड्रायफ्रूट संपले, फक्त बदामच होते, थोडेसे फुटाणे घेतलेत आणि बडीशोप घेतलेली. तर आता हे मिक्सरला काढून घेते. आता चहा घेऊन मी आलेली आहे बाहेर उन्हाला बसण्यासाठी थोडंसं बाल्कनीमध्ये. चहा घेत घेत म्हणलं इथं बसावं जरा थोडंसं उन्हाला. तर छान अशी फुलं आणायला लावली होती मी आज फौजींना, कारण आज म्हटलं संध्याकाळी पूजा करायला लागतील, तर आणलेले आहेत त्यांनी. आणि इकडे पनीरची भाजी पण करून ठेवलेली मी सँडविच करण्यासाठी. इथं आहेत ब्रेड. तर आता त्यांची आंघोळ झाल्यानंतर आहे ना मग त्यांना पनीरचं म्हणजे ब्रेड सँडविच करून देते. आणि हर्षू बघत बसलाय आणखीन टी व्हीच, तर त्याला आंघोळ वगैरे घालायची मला. तर आता फ्रीज फ्रीजमध्ये ठेवून देते ही फुलं. आज मला फ्रीज पण साफ करायचंय, बघू आता काय काय होते ते. तर स्वयंपाक राहिलेला आहे, म्हणलं आधी हे साफ करून घ्यावं सगळं. याला हर्षूने दही सांडलं होते याच्यामध्ये ना फ्रीजमध्ये, सगळं आता रिकामं करावं म्हणलं आणि सगळं स्वच्छ करून घेते. आता आणलेली फुलं, दही.
सगळं आता रिकामं केलंय फ्रीज, सगळं साफ करून घेते. तर आहे ना सगळं स्वच्छ करून घेतलं मी, खाली सगळं सामान काढलं, फ्रीज बंद केलं. आणि हर्षू बघा आता आणखीन त्याला काढायचं काहीतरी, सारखं असंच करतो, काढायचं ठेवायचं. बाहेरच्या साईडनं पण क्लीन करून घेते. इकडं पण आहे ना सारखं दोन दिवसाला करावं लागते, कारण हर्षू आहे ना सगळी घाण हात लावतो याला, चिकट तेलकट सगळं क्लीन करून घेते.
ना इथं पीठ मळून ठेवलेलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये दही घातलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट, बटाटा, हिरवी मिरची आणि मीठ आणि हे सगळं घालून मिक्स केलेले. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यातून तळून काढायचे वडे. आणि इकडे फौजींसाठी आहे ना सँडविच केलेले आहेत मी, हर्षू पण खाईल आणि त्यांच्यासाठी पण. तर छान असं आहे ना करून घेते वडे आणि नंतर मग आम्ही जेवण करतो.
बघा छान असे फुललेले आहेत आणि वरून आहे ना क्रिस्पी होतात दही टाकल्यामुळं, म्हणून ना त्यामध्ये मी थोडंसं दही टाकलेलं आहे दोन चमचे. आता काढून घेते आणि फौजींना देते आता हे. असे जास्त तळलेलेच मला आवडतात म्हणून मी ना जास्त तळले तसे, आणि छान क्रिस्पी पण लागतात वरून. इकडे बस अंथरुणाच्या खाली, चल ये इथं. झालं. त्याच्यानंतर मग मी सगळे कपडे आतून धुवून टाकलेले आता इथं वाळायला. आणि इकडं पण जेसीबीने काम चालू आहे, इथलं सगळं क्लीन करून घेतलं बघा, पटांगण केले. आता मुलांना खेळायला पण चांगलं झालं. इथं काम चालू आहे जेसीबीने, खड्डा खदून आहे ना त्यामध्ये सगळं टाकायला लागलेले. तिथले जे काही म्हणजे लाकडं वगैरे आहेत तर ते कशासाठी खड्डा करायला काय माहिती.
तर आज शुक्रवार आहे, तुम्हाला म्हटलं होतं की पूजा मांडायची, तर छान अशी आहे नाही तर पूजा मांडून घेतलेली मी, एकदम साधी सिंपल. आणि आज मी फौजींना फुलं आणायला लावली होती, तर छान असे गुलाबाचे फुलं पण भेटलेली आहेत. आणि इकडं आपलं कुबेरक्षाचं झाड इथं लावलेलं जे आहे तर ते इथे ठेवलेलं आहे मी, छान फुटलं इथे घरामध्ये पण. आणि अगरबत्तीवर लावून घेतली आणि आता पूजा वाचून घेते.
या ब्लॉगचा इथे एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.